कॉमस्कोर नुसार आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
भोसलेला पोलिसांनी अटक करत आज शिरूरच्या पोलीस स्टेशनमध्ये आणलेला आहे. त्याला न्यायालयात हजर करण्यात येणार आहे. मात्र काल सतीश भोसलेच्या घरावरती तोडक कारवाई वन विभागाने केलेली आहे. माझ्यासोबत काही नातेवाईक ते आहेत, त्यांची काय माहिती मिळाली तुम्ही त्याला
काय माहिती मिळाली का घरदार जाळले, कोंबड्या शाडा जाळाल्यात.
त्यांना आणणार म्हणून अशी माहिती?
हा, इथं तिथं आणण्याची माहिती तर होती. आम्ही तर पाहत होतो का त्याची कठोर चौकशी चालू आहे. त्याची जी चौकशी चालू आहे त्याला प्रोग्राम म्हणून जे आणतात आणि पोलिसाची जी कारवाई आहे ती आम्हाला मान्य होती सर, आम्ही ते मान्य करून घेत होतो. पण त्याच्यामध्ये आमच्या महिलावर शाडा कोंबड्यावरती आणि ते राव सासून ते बदका काही छन्नक मुरग्या गाई माई शाडा याच्यावर जो अन्याय होतोय, हे कोण आहेत आणि कोण गुंड आहेत हे महिलावरती लहान मुलीवरती जो अन्याय करणार, हे गाई माईच्या चाऱ्यावरती अन्याय करणार आणि कोंबड्या शेरडा हे जे प्राणी आहेत ह्या प्राण्यावरती जो अन्याय झालेला आहे त्याचा न्याय आम्हाला पूर्ण चौकशी करून न्याय मिळवून देण्याची आम्ही विनंती करते सर.
कॅमेरामन इरफान मोहम्मद सह मी योगेश काशीद, शिरूर, बीड.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.